विधानसभा निवडणुकांचे रिझल्ट लागले आणि त्याच्यानंतर स्पष्ट बहुमत Mahayuti ला मिळालं होतं. Mahayuti चे मित्रपक्ष ती म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना. बट ह्या सगळ्या गोष्टींनंतर जे एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची जी धुरा होती त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्याच्यामागचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे भाजपची सगळ्यात जास्त सीटं निवडून आले होते आणि भाजपला सत्ता स्थापनेसाठी एकट्या अजितदादांचा जरी सपोर्ट असता तरी भाजप सत्ता स्थापन करण्यात यशस्वी ठरला असता. आणि या सगळ्या गोष्टींवरनं एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि त्यानंतर सर्वांना वाटत होतं की भाजप एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्रीपदाची धुरा देतील आणि Devendra Fadnavis यांना केंद्रात कुठल्या तरी मुख्य भूमिकेसाठी, मुख्य नेतृत्वासाठी त्यांना निवडलं जाईल. बट असं काही झालं नाही आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं Devendra Fadnavis यांना पुन्हा मुख्यमंत्री बनवण्याचं ठरवलं. आणि त्यानंतर Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. बट जसा हा शपथविधी पार पडला त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं माध्यमांसमोर येणं, एकनाथ शिंदे यांचं राजकारणातल्या वेगवेगळ्या ज्या भूमिका आहेत त्यांच्यावर टीपाटिप्पणी करणं हे कमी झालं. एकनाथ शिंदे हे मुख्य प्रवाहापासून दूर जात आहेत अशा चर्चा सर्वत्र व्हायला लागल्या. बट या चर्चा कितपत खऱ्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी घेतलेल्या लाडकी बहीणसारख्या योजना असतील, त्याचबरोबर भरभरून पीक विम्याच्या स्वरूपात शेतकऱ्यांना मोबदला देण्यात आला, त्याचबरोबर बाकी आणखीन ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या एकनाथ शिंदे यांनी राबवल्या. आणि एकनाथ शिंदे यांचं जे नेतृत्व आहे ते मुख्यमंत्री असताना कुठल्या कुठलीही गोष्ट झाली तर त्यावर प्रतिक्रिया देत असताना एकनाथ शिंदे यांची जी बोलण्याची शैली, एकनाथ शिंदे यांचं भारदार असलेलं नेतृत्व, या सगळ्या गोष्टींमुळं ते माध्यमांमध्ये असो किंवा ते सोशल मीडियावर त्यांची सर्वत्र चर्चा व्हायची. बट ज्यावेळी Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि अजितदादा पवार यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं माध्यमांपासून एकनाथ शिंदे हे दूर जायला लागले. त्याचं मेन कारण की मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ती Devendra Fadnavis यांनी आणि राज्याचा मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे स्क्रीनच्या समोर यायला लागले. बट Devendra Fadnavis यांची सोशल मीडियावरची जी पॉप्युलॅरिटी आहे ती as compare to Eknath Shinde ती कमी आहे. त्याच्यामुळं आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांचा सोशल मीडियावर फारसा प्रेझेन्स बघायला मिळत नाही. ते फक्त Devendra Fadnavis यांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजबद्दल मी बोलत नाही आहे, तर जे फॅन पेजेस आहे किंवा इन्स्टावर जे मीम पेजेस आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून जो प्रेझेन्स मुख्यमंत्र्याचा असतो तो फारसा प्रेझेन्स Devendra Fadnavis यांचा नाही आहे as compare to Eknath Shinde. आणि एकनाथ शिंदे यांचं असणारी रोखठोक भूमिका घेण्याचं त्यांची असणारी शैली, त्यांची संसदेत बोलत असताना त्यांचे विषय मांडण्याची त्यांची शैली, समोरच्यावर टीका करत असताना एक हास्यास्पद वातावरण निर्माण करणं असो किंवा समोरच्याच्या मनाला समोरच्याला जिव्हारी लागेल अशी टीका टिप्पणी न करता त्याला मोजक्या शब्दात आपल्या शैलीत टीका करणं आणि लोकांचे जे विषय आहेत किंवा लोकांचे जे मोजके मुद्दे आहेत जे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून वरती येत असतात, त्या सगळ्यांवर त्वरित त्यांच्या ज्या प्रतिक्रिया यायच्या, रिप्लाय यायच्या, ह्या सगळ्या गोष्टींमुळं एकनाथ शिंदे त्यावेळी प्रचंड चर्चेचा विषय ठरायचे. बट उपमुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदे यांचा जो फ्रंट फेस होता तो त्या प्रमाणात कमी झाला आहे. बट एकनाथ शिंदे यांचा राज्यासाठी असणारं महत्त्व ते तेवढंच आहे. एकनाथ शिंदे येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्राच्या राजकारणात असो किंवा महाराष्ट्राच्या कल्याणकारी ज्या भूमिका आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका आणि त्यांचा प्रेझेन्स तेवढाच महत्त्वाचा असेल. धन्यवाद.